विद्यार्थ्यांनी बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रगती करावी, भीमराव आंबेडकर.
बा येणारा काळ तर कठीण आहे. बाबासाहेबांनी ज्या ज्या संघटन उभं केलेलं आहे, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि राजकीय पार्टी वंचित, रिपब्लिकन आहे पण इथं महाराष्ट्रात आपण वंचित चालवतो. या संघटनाच घेऊन जर आपण गेलो पुढे तर आपल्या समाजाला न्याय देत आहे. राजकीय समीकरणं, सामाजिक समीकरणं ही सगळी वेगाने बदलत आहे आणि त्याप्रमाणे बदल होणं गरजेचं आहे संघटनेमध्ये, संघटनेच्या विचारसरणीमध्ये. आज राजनीती म्हणजे हा एक उद्योग झालेला आहे. सोशल वेलफेअर जी कल्पना पूर्वीच्या काळी होती, राजनीतीमध्ये येऊन, राजकारणामध्ये येऊन लोकांचं काहीतरी सोशल इंजिनिअरिंग करू, लोकांचं भलं करू, सत्ता ही वंचितांपर्यंत पोचू, ते आज दिसत नाही. तरी देखील आम्ही त्याच पद्धतीने, त्याच ध्येयाने सत्ता ही वंचितांच्या घरापर्यंत पोचायला पाहिजे हे काम करतोय. त्याच्यामुळे जेवढं यश प्राप्त करायला पाहिजे होतं तेवढं होत नाही, परंतु हा कार्यक्रम ह्याच प्रकारच्या मार्गाने आम्ही जाण्याचा प्रयत्न करू.
वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी पेण येथे महात्मा गांधी वाचनालय सभागृह येथे विद्यार्थ्यांचा गुणगौरव व त्यांचा सत्कार यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन चंद्रकांत सोनवणे व सुनील धामणकर यांनी केलं होतं.
पुढे.
आत्ताच आदरणीय भीमराव साहेबांनी ज्या गोष्टी सांगितल्या आपल्याला की जी बाबासाहेबांच्या चळवळीपासून ज्या संस्था बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या आहेत त्या संस्थेच्याच पुढं कसं काम चांगलं जोमाने येईल, कारण का येणारा जो वंचित शोषित समुदाय ह्या रायगड जिल्ह्यामध्ये आहे त्यांना न्याय देण्याचं काम फक्त आंबेडकर घराण्याच्या वतीने आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असो, आदरणीय भीमराव साहेब असो यांच्यामार्फतच होतोय. तर त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित वंचित बहुजन आघाडीचा सर्वात मोठा जो आमचा कणा आहे तो भारतीय बौद्ध महासभा आहे. भारतीय बौद्ध महासभा ही धम्मसंस्था आहे. त्यामुळं राजकारणामध्ये किंवा राजकीय वाटचाल करत असताना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आम्ही वंचित शोषितांना न्याय देण्याचं काम करतो. आणि त्या राजकीय ज्यावेळेस आम्हाला गरज भासते, ज्यावेळेस आम्हाला पाठीचा कणा म्हणून एक महत्त्वाची ज्यावेळेस आम्हाला जी गरज भासते ती गरज भासवण्याचं आणि ते गरज पूर्ण करण्याचं काम भारतीय बौद्ध महासभेच्या मार्फत आजपर्यंत आम्हाला होत आलेलं आहे आणि भविष्यात पण होईल असे आम्ही आश्वासित आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या दोन्हींच्या सवडीने किंवा दोन्हींच्या जोडीने येणाऱ्या काळामध्ये ह्या रायगड जिल्ह्यामध्ये एक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एक वेगळं चित्र निर्माण करण्याचा आमचा तरी एक प्रामाणिक प्रयत्न आहे. त्याला येणाऱ्या काळामध्ये इतर जी लोकं आहेत किंवा इतर ज्या संस्था आहेत जे बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, परंतु ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संस्था आहेत किंवा बाबासाहेब आंबेडकरांचे जे वंशज आहेत त्या वंशजांचं जे काम चालू आहे त्या कामाला कुठेतरी कामाच्या नावाने कुठेतरी वल्गना करतात आणि त्याचा काहीतरी गैरवापर करतात, तर हा कुठेतरी थांबला पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभे एकत्रितपणे जेवढे कार्यक्रम आम्ही राबवू तेवढे एकत्रितपणे आम्ही लोकांपर्यंत जाऊ, तेवढे यश प्राप्तीचे आम्हाला मार्ग तेवढे.
या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध समाज सभेचे जिल्ह्याचे व तालुक्याचे सर्व पदाधिकारी व तसेच वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे व जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित होते. बाबासाहेबांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांनी प्रगती करावी व विद्यार्थ्यांनी पुढे जावं अशा शुभेच्छा भीमराव साहेब यांनी विद्यार्थ्यांना दिल्या. संजय गायकवाड, पेण रायगड प्रतिनिधी. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.